नमस्कार. प्रतिमाला महाशिवरात्रीच्या पूजेचं आमंत्रण देण्यासाठी सायली ही किल्लेदारांच्या घरात आलेली असते. आता किल्लेदारांच्या घरात सायलीला बघून रविराजला मोठा धक्काच बसतो. रविराज म्हणतो, तू कशाला आली आहेस इथे? तेव्हा लगेच सायली म्हणते, रविराज काका मी लगेच जाणार आहे. मी प्रतिमा आत्याला बोलवायला आली आहे महाशिवरात्रीच्या पूजेसाठी. आज पूजा आहे ना घरी, म्हणून मी प्रतिमा आत्याला घेऊन जात आहे. तेव्हा लगेच प्रतिमा बाहेर येते आणि बघते तर काय सायली. सायली ये ना आत, तू बाहेर का उभी आहेस, ये ये. आणि प्रतिमा सायलीला रविराजच्या नाकावर टिचून घरात घेते. तिला आपल्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिच्याशी खूप वेळ गप्पा मारत असते. प्रतिमा सायलीला सांगते, अगं बघ ना सायली, काल मी एवढे छानपैकी नाश्ताला उपमा बनवला होता आणि तो उपमा मी प्रियाला सुद्धा दाखवला होता. प्रिया हा बघ मी उपमा बनवला आहे, वरून कोथिंबीर पेरली आहे. आणि मी अचानक सुमनला बोलवायला गेली आणि आम्ही सर्वजण नाश्ता करायला गेलो, बसलो आणि मी बघितलं तर काय त्या बाऊलमध्ये तो उपमाच नव्हता. ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, काय बोलतेस काय तू प्रतिमा आत्या? प्रतिमा म्हणते, हो ना सायली, अगं मला चांगला आठवतोय, मी उपमा बनवून डायनिंग टेबलवर बाऊलमध्ये आणून ठेवला सगळ्यांना देण्यासाठी आणि फक्त मी सुमनला बोलवायला गेली तेवढं निमित्त झालं आणि लगेच त्यातला उपमा गायब झाला. तेव्हा लगेच तन्वी आणि हा नागराज मला म्हणतात, वहिनी तुम्ही उपमा केलाच नसेल, तुम्हाला भास झाला असेल. अगं नाही गं, मला भास नाही झाला, मला चांगला आठवतोय मी उपमा केला होता आणि मी डायनिंग टेबलवर सुद्धा आणून ठेवला, त्यावर कोथिंबीरसुद्धा वरून पेरली होती आणि मी प्रियाला सुद्धा दाखवला होता. अचानक कुठे गेला काय माहीत. तेव्हा सायली लगेच विचार करते आणि सायली म्हणते, प्रतिमा आत्या हा उपमा कुठे गेला नाही, गायब झाला नाही, हा उपमा गायब करण्यात आला. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, काय बोलतेस काय सायली? सायली म्हणते, हो, जेव्हा तू सुमा काकीला बोलवायला गेलीस तेव्हा लगेच इकडे प्रियाच होती, मग प्रियाने तो गायब केला, टाकून दिला असणार तिने. ते ऐकून प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, असं असेल तर मी तन्वीला सोडणार नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, पण आपल्याकडे पुरावा नाही आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, बघूया ना तिने कुठे टाकला आहे, घराच्या बाहेर जर त्या पिशव्यांमध्ये टाकला असेल, आम्ही कचरा टाकतो तिथे बघते, नाहीतर डस्टबिनमध्ये बघते. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. सायली आणि प्रतिमा खाली येतात. प्रतिमा किचनमध्ये जाऊन डस्टबिनमध्ये बघते तर तिथे त्या पिशव्या नसतात. प्रतिमा म्हणते, नाही आहे, थांब मी बाहेर जाऊन बघते. आणि बाहेर ज्या ठिकाणी ती लोकं कचरा ठेवतात त्या ठिकाणी जाऊन बघते तर तिथे त्या उपम्याच्या दोन पिशव्या असतात. एक किचनमधला उपमा तिने एका पिशवीत भरलेला असतो आणि डायनिंग टेबलवरचा बाऊलमधला उपमा. आता प्रतिमाला मोठा धक्काच बसतो. प्रतिमा लगेच घरात येते आणि सायलीला म्हणते, बरोबर बोलली होतीस तू सायली, उपमा हा गायब झाला नव्हता स्वतःहून, तर तो गायब करण्यात आला होता. आता ते ऐकून सायलीसुद्धा हादरते. सायली म्हणते, बघितलं ना, हे सगळं प्रियाचं कटकारस्थान आहे. अगं अशीच आहे ती, तेव्हा प्रतिमा म्हणते, मग तिच्या या कटकारस्थानांना आळा घातलाच पाहिजे, आता मला रविराजला सांगितलं पाहिजे. आता लगेच प्रतिमा ही रविराजकडे येते आणि रविराजला म्हणते, रविराज बघा बघा तुमच्या मुलीने तन्वीने काय केलं आहे. मी बोलली होती ना मी उपमा केला आहे. तेव्हा रविराज म्हणतो, हो मग काय झालं, पण काल तो अचानक आपण नाश्ता करायला बसलो आणि उपमा गायब झाला. तर तो गायब झाला नव्हता, गायब करण्यात आला होता. तो उपमा तन्वीने गायब केला होता आणि तो बघा बाहेर कचऱ्याच्या पिशवीत नेऊन तिने टाकला आहे. आता रविराज सुद्धा बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, तन्वी असं कसं वागू शकते, त्याचा विश्वासच बसत नसतो. आता तन्वी बाहेर गेलेली असते. तन्वी घरी येते आणि बघते तर काय, समोर सायली उभी असते आणि ती म्हणते, ही कशी काय आपल्या घरात, बाबा तुम्ही हिला कसं घरात घेतलं? तेव्हा रविराज प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो. प्रियाला समजत नसतं नक्की काय झालं आहे, हे मला का मारतायत. तेव्हा प्रिया म्हणते, काय झालं बाबा, माझं काय चुकलं? तेव्हा रविराज म्हणतो, काय चुकलं? अगं प्रतिमाने केलेला उपमा कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलास आणि वर्ण म्हणतेस तो गायब झाला, तर तू गायब केला होतास तो. माझा विश्वाससुद्धा बसत नाहीये की तू असं वागू शकतेस.
आता सायली आणि प्रतिमाने मिळून प्रियाचा चांगलाच पर्दाफाश केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.